जिल्हा परिषद अभियंता संघटना धुळे मार्फत अभियंता दिनानिमित्त जिल्हा परिषद हॉलमध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 15/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता अभियंता दिनाचे औचित्य साधून अभियंता संघटना मार्फत अभियंता दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जीपी अध्यक्ष धरतीताई देवरे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे हे होते. तसेच उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सभापती सोनीताई कदम, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती कैलास पावरा, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, भाऊसाहेब आकलाडे, गणेश मोरे, अभियंता मुकेश ठाकूर, श्रीमती इंजिनियर जयश्री सार्वे, अभियंता NC Patil आदी मान्यवर उपस्थित होते. सदर अभियंता दिन समारंभ कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम अगोदर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. भारतरत्न विश्व मोक्षगुंडम सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर या सर्व अभियंत्यांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष हिरालाल पाटील, कार्याध्यक्ष इंजिनियर महेंद्र पाटील, जिल्हा सचिव इंजिनियर दीपक चंदन, राज्य संघटक इंजिनियर मुकेश परदेशी, इंजिनियर उमेश जोशी, इंजिनियर धनंजय देसले, इंजिनियर निलेश माळी, इंजिनियर EC Jaydeep Patil आदी सर्वच इंजिनियर यावेळी उपस्थित होते.
कार्यक्रमास अध्यक्ष आमच्या माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांचं अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. तर आपण आमच्या सर्व अभियंता दिनानिमित्त सर्व अभियंत्यांना आमच्या जिल्हा परिषद अभियंता तर्फे सर्वांना शुभेच्छा.
सर, कार्यक्रम काय होता?
अभियंता दिनानिमित्त जो कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, आमचे अभियंता संघटनेचे अध्यक्ष आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार. या ठिकाणी जे नवीन नियुक्त अभियंते आहेत त्यांचाही सत्कार आम्ही ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे काही सेवानिवृत्त झालेले जे अभियंते आहेत तर त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मागील वर्षी आमचे काही अभियंते देवाज्ञा झाले, तर त्यांचेही श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि तसंच तांत्रिक मार्गदर्शनही या ठिकाणी आमच्या अभियंत्यांना मिळावं, तर तांत्रिक मार्गदर्शनही या ठिकाणी आदरणीय कार्यकारी अभियंता, त्याचप्रमाणे कुमावत सर यांच्या एक सेशनही या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि एक प्रेरणादायी असा हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे उत्कृष्ट अभियंता जे निवडले जाणार आहेत तर त्यांचाही या ठिकाणी सत्कार साहेबांचा हस्ते तो केला जाणार आहे. असं या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
धन्यवाद. धन्यवाद.